स्वातंत्र्यानंतर काँग्रेसनं भारताचं नेतृत्व केलं आणि अनेक दशकं डिफॉल्ट राष्ट्रीय पक्ष ठरला. मात्र भ्रष्टाचाराचे आरोप, नेतृत्वातील कमकुवतपणा आणि निर्णय क्षमतेचा अभाव यामुळे काँग्रेस जनतेचा हळूहळू विश्वास गमावू लागली. भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे काँग्रेसची स्पष्ट प्रतिमा ही मलिन झाली. नेतृत्व खंबीर असल्याचे आणि देशातील बदलत्या आव्हानांमध्ये काँग्रेसनं दुर्लक्ष केलं, यामुळे जनतेचं मत बदललं. भाजपने आपली राष्ट्रवादावर आधारित ठाम भूमिका, विकासाचा अजेंडा आणि संघटित नेतृत्वाच्या जोरावर जनतेचा विश्वास मिळवला. या यशामध्ये महाराष्ट्रातील नेते Devendra Fadanvis यांचा मोलाचा वाटा आहे. सध्या अनेक नेते मंडळी भाजपच्या वाट्यावर आहेत. भाजपमध्ये बरीच भली मोठी रांग आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि भाजपचे महत्वाचे नेते म्हणजेच गिरीश महाजन हे देखील पक्षात येणाऱ्यांना प्रवेश देत आहेत. पण हेच कुठेतरी भाजपसाठी धोक्याची वाटचाल सुरू झाली आहे असं देखील म्हणायला हरकत नाही. महापालिका निवडणुकांसाठी भाजपमध्ये रोज नव्या नेत्यांना प्रवेश सुरू आहे. या प्रसंगी निष्ठावंत नगरसेवक, कार्यकर्ते आणि उमेदवारांमध्ये चिंता वाढतीये. भारतीय जनता पक्षाचे गिरीश महाजन यांनी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर एक धक्कादायक आणि कूटनीतीपूर्ण रणनीती जाहीर केली. ती काय, तर भाजप आता 100हून अधिक जागा पटकावण्याचा दावा करत असून याच मिशनसाठी विरोधक पक्षांमधील नेत्यांना प्रवेशासाठी दरवाजे खुले ठेवलेत. यामुळे पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये मोठा सवाल निर्माण झालाय. या धोरणामागे नेमका काय दडलंय याची चर्चा आता राजकारणात जोर धरतीये. नाशिकमधील निवडणुकीची तयारी सुरू असतानाच महाजन यांनी स्पष्ट सांगितलं की भाजप 100+ जागा जिंकण्यास कटिबद्ध आहे. त्याचबरोबर त्यांनी संकेत दिले की अनेक माजी महापौर आणि नगरसेवक हे भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत आणि महापालिका निवडणुकांआधी आणखी काही मोठ्या नेतृत्वाचे प्रवेश महाभव्य सोहळ्यांच्या माध्यमातून होणार आहेत. हा स्पष्ट युटर्न असून भाजप आता विरोधकांना उत्साहाने आमंत्रण देते. राजकीय विश्लेषकांच्या मते या मोर्चामधील धोरण स्पष्ट आहे, परंतु निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या भावनांचं भांडण सुद्धा वाढवलं जात आहे. यासाठी महाजनांनी विश्वास मिळवण्याचा इरादा ठेवून विरोधकांना आकर्षित करण्यात आले आहेत. मात्र लोकल संतुलन तुडवत कार्यकर्त्यांच्या आणि आमदारांच्या अपेक्षा विसरल्या गेल्या आहेत. आगामी महापालिका निवडणुकांसाठी गिरीश महाजन यांनी रचलेली धोरण रंजक व गुंतागुंतीची वाटतायत. पण वेळीच देवेंद्र फडणवीसांनी या सर्वांना ब्रेक लावला आणि महाजनांना थांबवलं तर ते त्यांच्याच फायद्याचं असेल अशा देखील चर्चा सुरू आहेत.